shreeswamisamarth. मी प्रिया तुमचं सर्वांचं आपल्या चॅनलवरती अगदी मनापासून स्वागत करते. उद्या आहे 20 मे, वार सोमवार आणि उद्याच्या दिवशी आलेला आहे सोमप्रदोष. वैशाख महिन्यातील शुक्ल पक्षातील त्रयोदशी तिथीला म्हणजेच उद्या 20 मे रोजी sompradoshvrat आहे. सोमप्रदोषाच्या दिवशी महादेवाची पूजा व्रत करून उपवास करण्याची परंपरा आहे. प्रदोषाच्या दिवशी शंकराला प्रसन्न करण्यासाठी त्यांच्या आवडत्या वस्तू ज्या आहेत तर त्या अर्पण केल्या जातात. या सोमप्रदोष व्रताच्या दिवशी सिद्धियोग चित्रा नक्षत्र आहे. सोमप्रदोष व्रताच्या दिवशी आपण काही सोपे ज्योतिषशास्त्रानुसार काही उपाय जर केले तर त्या उपायांचं आपल्याला निश्चितच फळ प्राप्त होतं आणि महादेव त्या व्यक्तीला प्रसन्न होऊन आपल्या भक्तांच्या झोळी आनंदाने भरतात असं म्हटलं जातं. म्हणून या दिवशी या सोमवारच्या व्रताला त्याचबरोबर या दिवशी आपण जे काही उपाय करतो त्या उपायांना विशेष महत्त्व दिलं जातं. आज व्हिडिओमध्ये मी तुम्हाला एक उपाय सांगणार आहे. आपल्याला हा उपाय सोमप्रदोष आहे तर या दिवशी करायचा आहे. हा उपाय जर आपण केला तर सर्व कर्ज, शत्रूंचा नाश, आजारपण, डिप्रेशन, काही पीडा असेल, करणी बाधा असेल तर प्रत्येक संकटातून आपल्याला हा उपाय बाहेर काढणार आहे आणि मनातील प्रत्येक इच्छा ही नक्कीच पूर्ण होईल. असा हा एक उपाय मी तुम्हाला आज या व्हिडिओमध्ये सांगणार आहे. त्यामुळे तुम्ही व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की पहा. चॅनलवरती नवीन असाल तर सबस्क्राईब करा आणि असेच माहितीपूर्ण व्हिडिओ पाहण्यासाठी बेल आयकॉनला प्रेस करा. म्हणजे जेव्हा कधी मी नवीन व्हिडिओ अपलोड करेल त्याचं नोटिफिकेशन सर्वात अगोदर तुम्हाला भेटेल आणि तुम्ही एक पण व्हिडिओ मिस करणार नाही. तर पहा, आपल्याला हा उपाय कधी करायचा आहे तर हा उपाय आपल्याला प्रदोषकाळी करायचा आहे. सोमप्रदोष म्हणजे या दिवशी भगवान शिवशंकरांची पूजा ही प्रदोष काळामध्ये केली जाते. प्रदोष काळ म्हणजे सायंकाळची जी वेळ असते, सूर्यास्ता अगोदर 54 मिनिटं आणि सूर्यास्तानंतर 54 मिनिटं, म्हणजे या वेळेमध्येच ही प्रदोष पूजा जी आहे तर ती केली जाते. आणि या दिवशी आपण या काळातच जे उपाय करतो त्या उपायांचं आपल्याला 100% फळ प्राप्त होतं. या वेळेमध्ये शिवतत्व हे खूप जास्त प्रमाणामध्ये जागृत असतं, यामुळे या उपायांचं फळ आपल्याला मिळत असतं. म्हणून या दिवशी लाखो लोक जे आहेत ना ते व्रत करून भगवान शिवशंकरांचे उपाय जे आहेत तर ते करत असतात आणि आपली मनोकामना पूर्ण करत असतात. आणि म्हणूनच आपल्यावरती एखाद्या प्रकारचं कर्ज असेल, गाडीचं असेल, घराचं असेल, जमिनीचं असेल किंवा इतर कुठल्या प्रकारचं कर्ज असेल तर त्या कर्जातून आपली लवकरात लवकर मुक्ती व्हावी, त्याचबरोबर हे कर्ज फेडण्यासाठी आपल्याला योग्य मार्ग मिळावा, आपल्या कष्टाला आणि मेहनतीला नशिबाची साथ मिळावी. त्याचबरोबर आपले शत्रू असेल, शत्रू हे बाहेरचे असेल, शेजारचे असेल किंवा घरातले असेल किंवा गुप्त शत्रू असेल, आपल्याला ते शत्रू माहीत नाही, परंतु अशी लोकं ज्यांच्यामुळे आपल्या आयुष्यामध्ये फक्त अडचणी येतात, कुठल्याही चांगल्या गोष्टी घडत नाही, तर अशा शत्रूपासून मुक्ती मिळवण्यासाठी, शत्रू नष्ट होण्यासाठी सुद्धा हा उपाय खूप प्रभावी मानला जातो. तसेच हा उपाय केल्याने व्यक्तीचे मोठ्यातले मोठे आजार जे आहेत तर ते देखील दूर होतात. आपल्याला काही डिप्रेशन असेल, काही टेन्शन असेल, एखाद्या गोष्टीची सतत काळजी वाटत असेल किंवा एखादी पीडा असेल, एखादा आजार असेल तर तो दूर होण्यासाठी सुद्धा हा उपाय खूप प्रभावी मानला जातो. प्रत्येक संकटापासून बाहेर काढणारा, मनातील प्रत्येक इच्छा पूर्ण होणारा हा उपाय मी तुम्हाला आज या व्हिडिओमध्ये सांगणार आहे. तर तुम्हाला सांगितल्याप्रमाणे हा उपाय तुम्हाला संध्याकाळी करायचा आहे, सूर्यास्ताच्या अगोदर 54 मिनिटं आणि सूर्यास्तानंतर 54 मिनिटं, म्हणजे या वेळेमध्येच तुम्हाला हा उपाय करायचा आहे. आणि या वेळेमध्येच आपण हा उपाय केला तर त्याचा तुम्हाला 100% फळ प्राप्त होईल. उपाय करण्यासाठी तुम्हाला लागणार आहेत एक तांब्याचा गडवा म्हणजे तांब्याचा कलश घ्यायचा आहे. यामध्ये स्वच्छ पिण्याचं पाणी घ्यायचं आहे. यानंतर या पाण्यामध्ये तुम्हाला 5 प्रकारची 5 पानं टाकायची आहेत, म्हणजे 5 झाडांची 5 पानं तुम्हाला या पाण्यामध्ये टाकायची आहेत. शिवपुराणामध्ये सांगितलेला हा उपाय आहे आणि तोच उपाय मी आज तुमच्यासोबत शेअर करत आहे. 5 झाडाची 5 पानं म्हणजे तुम्ही एक बेलाचं पान घेऊ शकतात, एक पान तुम्ही लिंबाचं घेऊ शकतात, एक पान तुम्ही बेलाचं घेऊ शकतात, एक पान तुम्ही शमीचं घेऊ शकतात. म्हणजे अशा कुठल्याही 5 प्रकारच्या 5 पानं जी आहेत तर ती तुम्हाला घ्यायची आहेत. फक्त तुळशीचं पान तुम्हाला घ्यायचं नाही. तुळस ही भगवान गणेश आणि शिवशंकरांना अर्पण केली जात नाही, यामुळे तुळशीचं पान चुकूनही तुम्ही घेऊ नका. बरेच जण तुळशीचे पानं घेतात, परंतु तुळशीचे पान शिवलिंगावरती अर्पण करू नये. यामुळे तुळशीचं पान न घेता इतर झाडाची 5 पानं घ्यायची आणि त्या पाण्यामध्ये तुम्हाला टाकायची आहेत. आणि यामध्ये तुम्हाला बघा थोडासा गूळ जो असतो ना तो गूळ तुम्हाला टाकायचा आहे. आणि हे पाणी घेऊन तुम्हाला तुमच्याजवळ असणाऱ्या शिवमंदिरामध्ये जायचं आहे. शिवमंदिरामध्ये गेल्यानंतर तुम्हाला हे जल जे आहे तर ते तुम्हाला शिवलिंगावरती अर्पण करायचं आहे. अर्पण करत असताना आपला जो फेस आहे, आपली जी दिशा आहे तर ती उत्तरेकडे असायला हवी आणि अशा पद्धतीने दोन्ही हाताने हे जल आपल्या शिवलिंगावरती अर्पण करायचं आहे. अर्पण करत असताना ओम नमः शिवाय किंवा श्री शिवाय नमस्तुभ्यम या मंत्राचा जप करायचा. तुम्ही स्त्री असेल तर स्त्रियांनी नमः शिवाय असं म्हणायचं आणि हे जल जे आहे तर ते अर्पण करायचं. दोन्ही हात जोडून भगवान शिवशंकरांना तुमची इच्छा बोलून तुम्हाला हा उपाय करायचा आहे.
बघा, आता प्रत्येक शिवमंदिराच्या बाहेर नंदी देवता हे असतात, तर आपली इच्छा ही नंदीच्या आपल्याला डाव्या कानामध्ये सांगायची आहेत. जेव्हा आपण एखादी इच्छा भगवान शिवशंकरांकडे मागतो तेव्हा ती इच्छा जर नंदीच्या कानामध्ये जर आपण व्यक्त केली नाही तर ती आपली इच्छा पूर्ण होत नाही. असं म्हटलं जातं की जेव्हा आपली इच्छा आपण नंदीच्या कानात बोलतो तेव्हा नंदीदेव ती इच्छा भगवान शिवशंकरांपर्यंत पोहोचवतात आणि तेव्हाच आपली इच्छा पूर्ण होते. म्हणून तुम्हाला तुमची इच्छा नंदीदेवाच्या कानात सांगायची आहेत आणि हा उपाय तुम्हाला करायचा आहे. त्याचबरोबर तुम्हाला या प्रदोष काळामध्ये तुमच्या घराजवळ जर बेलाचं झाड असेल तर तिथे तुम्हाला एक शुद्ध गाईच्या तुपाचा दिवा लावायचा आहे किंवा तुमच्या घरामध्ये जे तुम्ही पूजेला तेल वापरतात तो दिवा तिथे तुम्हाला लावायचा आहे. त्या तेलाचा हा दिवा लावताना तुम्हाला या दिव्याला तांदळाचं आसन द्यायचं आहे. जे पांढरे तांदूळ असतात तर ते तुम्हाला आसन म्हणून द्यायचे आहेत आणि त्यावर तुम्हाला हा दिवा लावायचा आहे. आणि या वृक्षाला प्रार्थना करून तुमची इच्छा ही तुम्हाला व्यक्त करायची आहे. या दिवशी बेलाची झाडाची पूजा केली तर असं म्हणतात की आपण साक्षात भगवान शिवशंकरांची पूजा केली आणि भगवान shivshankar हे आपल्यावरती प्रसन्न होतात. म्हणून आपल्याला हा एक उपाय देखील करायचा आहे. त्याचबरोबर बघा, प्रदोष जो असतो म्हणजे सोमप्रदोष जो असतो तर या दिवशी कठीणातील कठीण इच्छा मनोकामना पूर्ण करण्यासाठी रुद्राभिषेक जो आहे तर तो सुद्धा केला जातो. तुम्हाला जर शक्य असेल तर आवर्जून तुम्ही उद्या शिवलिंगावरती रुद्राभिषेक करा. रुद्राभिषेक कसा करायचा याचा व्हिडिओसुद्धा आपल्या चॅनलवरती आहे, तर तुम्ही तिथून पाहू शकतात किंवा तुम्हाला माहिती असेल तर त्या पद्धतीने तुम्ही रुद्राभिषेकसुद्धा करू शकता. याने आपल्या कुटुंबाची प्रगती होते, सर्व ग्रहदोष जे आहेत तर ते दूर होतात. त्याचबरोबर बघा, जर आपल्या कुंडलीतला शुक्र ग्रह हा कमकुवत असेल, शुक्रदोष आपल्या कुंडलीमध्ये असेल तर आपल्याला उद्या शिवलिंगावरती तांदूळ अर्पण करायचे आहेत. अक्षदा जे असतात त्याला आपण तांदूळ म्हणतो, तर त्या अर्पण करायच्या आहेत. अक्षदा अर्पण केल्याने कुंडलीतील शुक्र ग्रह जो आहे तर तो मजबूत होतो आणि आपल्या जीवनात आनंद, सुखसोयी ज्या आहेत तर त्या वाढतात आणि शिवाच्या कृपेने सर्व मनोकामना देखील पूर्ण होतात असं म्हटलं जातं. शुक्र ग्रह हा धनासंबंधित आहे. शुक्र ग्रह हा जर आपल्या कुंडलीमधला मजबूत असेल तर आपल्याला प्रत्येक कामात यश मिळतं, आपल्याकडे धनसंपदा जी आहे तर ती वाढत जाते. म्हणून आपल्या कुंडलीमधला शुक्र ग्रह हा कधीच कमकुवत नसावा किंवा शुक्र जो दोष आहे तर तो देखील नसावा. म्हणून बघा, आपल्याला कामामध्ये अपयश येतं, म्हणून तुम्ही उद्याच्या दिवशी शिवलिंगावरती अक्षदा नक्कीच अर्पण करा. पांढऱ्या रंगाच्या अखंड अक्षदा तुम्हाला अर्पण करायच्या आहेत, कारण पांढरा रंग हा भगवान शिवशंकरांचा आवडता रंग आहे. तर अशा पद्धतीने तुम्हाला हे उपाय करायचे आहेत. व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर लाईक करा, चॅनलवरती नवीन असाल तर सबस्क्राईब करा आणि हा व्हिडिओ आपल्या मित्रपरिवारासोबत शेअर करा. चला तर मग भेटू असंच पुढल्या एका नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत सर्वांना shreeswamisamarth.